नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. दुष्काळ अनुदान मंजूर झाले मित्रांनो. चाळीस तालुक्यासाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला मित्रांनो. याबाबत एक सविस याबाबत मित्रांनो एक नवीन जी आर आला आहे मित्रांनो. तर काय आहे जी आर व शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार आहेत, याद्या कधी प्रकाशित केल्या जातील किंवा याद्या कशा डाउनलोड करायच्या याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे काल हा जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, सुरुवातीला आपण या जी आरची प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य प्रतिसाद निधी म्हणजेच मित्रांनो एन डी आर एफच्या दरानुसार निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. मित्रांनो, आता आपण शासन निर्णय पाहूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद केलेल्या नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार एवढा निधी वितरित करण्याबाबत शासनाने मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो चाळीस तालुक्यासाठी म्हणजेच मित्रांनो जे दुष्काळ जाहीर केलेले चाळीस तालुके आहेत त्या तालुक्यासाठी एवढा निधी मंजूर केलेला आहे मित्रांनो. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच मित्रांनो दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या शासनाद्वारे पुन्हा मदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे दुरुस्ती होणार नाही याची खात्री करण्यात यावी अशी ही एक नोंद दिली आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याद्या कशा प्रकाशित होतात हे पाहूया. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा.
म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्याची पूर्ण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजे जिल्ह्याच्या वेबसाईटवर मित्रांनो याद्या प्रसिद्ध करण्यात यावा असं एक नोंद दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, याद्या कशा डाउनलोड करायच्या आहे पाहण्यासाठी वरती आय बटनवर क्लिक करा आणि मित्रांनो त्यानुसार तुम्ही याद्या डाउनलोड करू शकता. मित्रांनो, सध्या ही याद्या प्रकाशित झालेल्या नाहीत मित्रांनो, तर याद्या काही दिवसांमध्ये प्रकाशित होतील. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीच्या शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. मित्रांनो, आता हे चाळीस तालुके दुष्काळग्रस्त कोणते आहेत ते पाहूया. मित्रांनो, आपण जी आरमध्ये थोडं स्क्रोल केल्यानंतर खाली पाहू शकता की दोन हजार खरीप दोन हजार तेवीस हंगामामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्याचा निधीचा लेखानिरीक्षण तपशील दिले आहे. मित्रांनो, इथे आपल्याला जिल्हा व तालुका व बाधित शेतकऱ्याची संख्या, जिरायत, बागायतदार असे बहुत बहुत ऑप्शन दिले आहेत मित्रांनो. मित्रांनो, आपण सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यातले किती तालुके आहेत हे पाहूया. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक, त्यामध्ये मालेगाव, सिन्नर आणि येवला हे तीन तालुके दुष्काळग्रस्तमध्ये ॲड केले आहेत मित्रांनो. दुसरा जिल्हा आहे मित्रांनो धुळे, तर तालुका शिंदखेडा, नरदुर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार हा एक तालुका आणि जळगावमधील चाळीसगाव तालुका. मित्रांनो, पुढचा जिल्हा बुलढाणा, तर बुलढाणामध्ये बुलढाणा आणि लोणार हा एक दोन तालुके आहेत मित्रांनो. तर सहाव्या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव ही दोन तालुके दुष्काळग्रस्तमधून ॲड केले आहेत मित्रांनो. तर सातवा जिल्हा जालना, जालन्यामधून मित्रांनो पाच जिल्हे दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले आहेत. तर भोकरदन, जालना, बदनापूर आणि अंबड, मंठा एवढे सात सहा तालुके मित्रांनो दुष्काळग्रस्तमध्ये ॲड केले आहेत. तर आठवा जिल्हा आहे मित्रांनो बीड, बीडमध्ये वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई तालुके. आणि त्यानंतर मित्रांनो लातूर जिल्हा हा संपूर्ण दुष्काळग्रस्तमध्ये आलेला आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा हे तीन तालुके दुष्काळग्रस्तमध्ये दिले आहेत. तर छत पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर. त्यानंतर सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा. सातारा जिल्ह्यात वाई, खंडाळा. तर पुढे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले, गडहिंग्लज. त्यानंतर शेवटचा जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्यात शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज हे चार तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले आहेत मित्रांनो. तर सर्व मिळून मित्रांनो दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार एवढा निधी दुष्काळीच्या मदतीसाठी मित्रांनो मंजूर झाला आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले दुष्काळाबाबत निधी वितरणाची वाट पाहत होते मित्रांनो, तर आता निधी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.